नमस्कार मित्रांनो, मी मोतीलाल सुतार, राजकीय विश्लेषक. मी आपल्या Awaaz 55 News या चॅनलमध्ये सहर्ष स्वागत करीत आहे. मी यापुढे आपल्याला महाराष्ट्र राज्याच्या विधानसभेच्या निवडणुकीचा निकाल कसा लागलेला आहे व कोणत्या पक्षाला किती मतं मिळालेली आहेत, महिलांनी किती प्रमाणात मतदान केलेलं आहे आणि इतर लहान पक्षांची परिस्थिती काय आहे ते आपण सविस्तर पाहणार आहोत. हा व्हिडिओ आपण संपूर्ण पाहावा. जास्त वेळ न घेता हा व्हिडिओ लवकरात लवकर कसा पूर्ण होईल हे मी पाहणार आहे आणि थोडक्यात 5 ते 10 मिनिटात हे व्हिडिओ संपवणार आहे. तरी आपण महाराष्ट्र विधानसभा 2024 या निकालाबद्दल आपण पाहूया की एकूण किती मतदान झाले होते, त्यापैकी कोणत्या पक्षाला किती मतदान झालेलं आहे आणि किती टक्के निकाल लागलेला आहे हे पण थोडक्यात पाहणार आहोत. हे सर्वांना माहीत असावं, सर्वसामान्य जनता ही सर्व काय पाहत नाही म्हणून मी सांगतो. तरी महाराष्ट्र राज्याच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये एकूण मतदान हे होते 9,70,25,119 हे मतदान होते. त्यापैकी पोलिंग झालं म्हणजे प्रत्यक्ष मतदान झालं 6,40,88,195 मतं आणि त्याच्यामध्ये पोस्टल मतदान हे होते की 4,73,412 मतदान हे होतं. म्हणजे एकूण मतदान हे पोस्टलसहित असतं तरी 6,45,61,607 हे मतदान राज्याचं झालेलं आहे. म्हणजे त्याची टक्केवारी 66.05 हे मतदान झालेलं आहे. आणि त्यापैकी पुरुषांनी 5,22,739 हे मतदान पोल केलेलं आहे, त्याची टक्केवारी 66.84 आहे. आणि स्त्रियांनी जी लाडकी बहीण म्हणा, या सर्व लाडकी बहिणींनी म्हणा, स्त्रियांनी म्हणा, ते मतदानसुद्धा 3,06,49,318 ही मतं त्यांनी पोल केले, त्याची टक्केवारीसुद्धा 65.22% आहे. याचा अर्थ पुरुषांनी 66.84% मतदान केलं, पण स्त्रियांनी सुद्धा 65.22% मतदान केलं, म्हणजे स्त्रियांनी सुद्धा भरपूर मतदान केलेलं आहे हे इथं निदर्शनात येत आहे. त्याचे फरक जर काढला तर 1.62% मतच फक्त कमी आहेत, तर पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून स्त्रियांनी मतदान केलेलं आहे.
हे आज इथे दिसतंय. म्हणजे आपण जर आकडेवारीचा विचार केला तर पुरुषांचे मतदान होतं ते 3,34,37,057 मतं आणि स्त्रियांचं मतदान हे 3,06,49,318 वजा जर केलं तर 27,87,739 मतच कमी पडली. नाही तर पुरुषांच्या बरोबरीने स्त्रियांनी मतदान ह्या निवडणुकीमध्ये केलेलं आहे, हे निदर्शनाला येत आहे. तरी आपण ह्या 6,45,61,607 मतदानापैकी महाविकास आघाडी या पार्टीला किती मतदान पडलं आणि महायुतीला किती मतदान पडलं हे आपण आता पाहूयात. तर आपण महायुती म्हणजेच एकनाथ शिंदे साहेब, फडणवीस साहेब आणि अजित पवार गट यांची जी महायुती आहे या महायुतीला किती मतदान पडलं हे आपण पाहूया. तर महायुती म्हणून संपूर्ण महायुतीला 3,08,42,840 इतकं मतदान पडले व यांच्या जागा 230 आल्या. म्हणजेच आपण जर विचार केला तर एकनाथ शिंदे साहेबांच्या 57 जागा आलेल्या आहेत, अजित पवार गटांच्या 41 जागा आलेल्या आहेत आणि भारतीय जनता पार्टीच्या 132 जागा, असं एकूण 230 जागा या महायुतीला आलेल्या आहेत. ह्या महाविकास आघाडीमध्ये 3 पक्षांची युती होती. काँग्रेस पक्ष या पक्षाला फक्त 16 जागा मिळालेल्या आहेत. राष्ट्रवादीच्या शरद पवार गटाला फक्त 10 जागा मिळालेल्या आहेत आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेला फक्त 20 जागा मिळाल्या आहेत. या महायुतीला, महाविकास आघाडीला फक्त 46 जागेवर समाधान मानलेलं आहे व त्या महाविकास आघाडीला एकूण मतदान लोकांनी किंवा मतदारांनी केलं की 2,18,31,657 मतं राज्यामध्ये त्यांना मिळालेले आहेत. त्याची टक्केवारी 33.81% इतकी आहे. आपण तिसऱ्या एक चर्चेला जात असतो की आपण मनसे पक्ष हा किती मोठा आहे किंवा बाळासाहेब आंबेडकरांचा वंचित बहुजन आघाडी हा किती पक्ष मोठा आहे. तर आता ह्या पक्षांची फार अवस्था वाईट झालेली आहे. लोकसभेला मनसे हा पक्ष लढला नव्हता, परंतु बाळासाहेब आंबेडकरांचा जो पक्ष होता वंचित बहुजन आघाडी, ह्या पक्ष हा लोकसभेप्रमाणेच विधानसभेमध्ये स्वतंत्रपणे लढलेला आहे. तर आपण मनसेबद्दल पाहूयात की मनसे या पक्षाला राज्यामध्ये फक्त 10,05,226 इतकी मतं मिळाली आहेत आणि त्याची टक्केवारी फक्त 1.56% मतं त्यांना राहिलेली आहेत. ही फार गंभीर बाब आहे. साधारणतः मला वाटतं 2019 साली त्याने लढले त्यावेळेस त्यांना 12 लाख साधारणतः मतं होते. आता त्याच्यापेक्षा ती खाली येऊन बसलेत, म्हणजे 10,05,000, म्हणजे 10 लाख समजा 10,05,226 मतं.
आता आपण वंचित बहुजन आघाडीचा जर विचार केला तरी ह्या पक्ष लोकसभेला साधारणतः 15,93,358 मतं त्यांना पडली होती लोकसभेला, पण त्यांची टक्केवारी किंवा त्यांची मतं विधानसभा 2024ला कमी झालेले दिसतात. तर त्यांना जी मतं पडलेत ती 13,16,477 मतं, त्याची टक्केवारी फक्त 2.04, म्हणजे अत्यंत कमी मतदान. व हे दोन्ही पक्ष मनसे आणि वंचित बहुजन आघाडी हे प्रत्येक निवडणुकीमध्ये वाढायचं सोडून कमी कमी होत चाललेले आहे, हे आपल्या निदर्शनाला येत आहेत. म्हणजे प्रत्यक्षात आपण ह्यांची सभा बघतो किंवा ह्यांची भाषणं बघतो तरी <clears throat> सभा भाषणं ही एकत्रित सर्व एकत्रित आलेले असल्यामुळे ते मोठ्या दिसतात, परंतु मतदानाला गेल्यानंतर त्याचा काय परिणाम जास्त काय ह्या दोन पक्षांचा होत नाही. त्यामुळे ही पक्ष आता सलाईनवर आहेत असं म्हणलं तर काय वावगं ठरणार नाहीत. तर वंचित बहुजन आघाडीची जर आपण परिस्थिती पाहिली या राज्यामध्ये तर काय अवस्था झालेली आहे हे पहा की वंचित बहुजन आघाडी हा पक्ष राज्यामध्ये फक्त म्हणजे फक्त विदर्भामध्ये आणि मराठवाड्यामध्ये शिल्लक आहे असंच दिसत आहे. आणि संपूर्ण राज्यामध्ये एकूण मतं त्यांना मिळाले आहेत की 13,16,477, या मतापैकी 10,96,472 मतं विदर्भ आणि मराठवाड्यामध्येच पडलेले आहेत. म्हणजे हा पक्ष फक्त विदर्भ आणि मराठवाड्यामध्ये शिल्लक राहिलेला आहे आणि त्याची बेरीज 10 लाखच फक्त मतं त्यांना आहेत आणि बाकीकड संपूर्ण राज्यामध्ये त्यांना 2,20,005 मतं पडले आहेत. म्हणजे वंचित बहुजन आघाडी पक्ष हा किती खाली चाललेला आहे आणि त्यांचं अस्तित्व फक्त विदर्भ आणि मराठवाड्यामध्ये शिल्लक आहे, तेही 10 लाख मताचं आहे, इथंही दिसत आहे. आणि मनसेची सुद्धा अशीच अवस्था झाली आहे की मनसे सुद्धा हा पक्ष पहा मुंबई आणि कोकणमध्ये त्यांना 6,91,709 मतं मिळालेली आहेत आणि इतर राज्यामध्ये महाराष्ट्रामध्ये राहिलेल्या शिल्लक राज्यामध्ये त्यांना 3,13,517 मतं शिल्लक आहेत. म्हणजे मनसे सुद्धा हा पक्ष फक्त मुंबई आणि कोकणपुरताच मर्यादित राहिलेला आहे. आणि वंचित बहुजन आघाडी हा पक्षसुद्धा विदर्भ आणि मराठवाड्यामध्येच अस्तित्वात राहिलेला आहे. म्हणजे मनसे आणि वंचित बहुजन आघाडी या पक्षाची फार म्हणजे फार वाईट अवस्था या राज्यामध्ये झालेली आहे आणि हे पक्ष आता संपण्याच्या घाईवर आहेत असं आपल्याला इथे दिसत आहेत. तसेच दुसरे आपण एक अपक्ष या राज्यामध्ये 2 निवडून आलेले आहेत, त्याच्यामुळे त्या अपक्षांना फक्त 2 अपक्ष निवडून आलेत, पण त्यांना फक्त 1,57,690 मतं पडले दोन्ही पक्षाला मिळून, ही विशेष आहे. आणि इतर जी पक्ष आहेत त्यांच्या जागा 10 जागा आलेल्या आहेत. म्हणजे समाजवादी पार्टी असेल किंवा बहुजन विकास आघाडी किंवा असं काय जे काय मार्क्स कम्युनिस्ट पक्ष असेल, असे इतर किरकोळ लहान पक्ष म्हणून 10 पक्ष लढले होते. त्या 10 पक्षांना एकत्रित मतं मिळाले आहेत फक्त 11,79,307 मतं. की इतर पक्ष फक्त 10 जागा जरी आल्या तर त्यांना फक्त 11,79,307 मतं ही पडलेली आहेत. त्याची टक्केवारी 1.83% आहे. व हे सर्व एकूण मतदान जे झाले 6,45,61,607, त्यापैकी <clears throat> अजून काय जे पक्ष काय किरकोळ उभारले होते किंवा इतर पक्ष असतात छोटे मोठे उभा राहतात, त्यांना सुद्धा 82,28,491 मतं पडलेले आहेत आणि त्यांची टक्केवारी 12.75 आहे. तरी ह्या गोष्टीचा विचार केला असता महाविकास आघाडी पडण्याचं ते सुद्धा कारण असू शकतं. महाविकास आघाडीचा या ठिकाणी दारुण असा पराभव झालेला आहे. परंतु इतर सर्व मतं जी पडलेत 82,28,491 ही मतं महायुतीच्या पत्त्यावर पडलेली आहेत असं वाटायला काय हरकत नाही. कारण लोकसभेला दुरंगी लढत असते आणि विधानसभेला तीच दुरंगी मतदान झालेलं असतं. दुरंगीतलं ते आपापल्या तालुक्यात गेल्यानंतर ती तिथे छोटे मोठे लहान पक्षी उभा राहतात आणि लोकसभेला ते लहान पक्षांचं जे मतदान होतं ते महाविकास आघाडीकडे आलेलं होतं. परंतु ते मतदान महाविकास आघाडीचं ॲटोमॅटिक कमी झालं आणि ते इतर पक्षामध्ये विभागणी झाली. म्हणजे मतविभागणीचा फायदा हा महायुतीला झालेला आहे आणि महाविकास आघाडीला तोटा झालेला आहे. आणि त्याची मतं जवळजवळ 82,28,491 मतं ही इतर गेलेली आहेत. त्यामुळे माझ्या अभ्यासातून असं निदर्शनाला येत आहे की इतर मतांचा सुद्धा महाविकास आघाडीला फटका बसलेला आहे, त्याच्यामुळे सुद्धा त्यांच्या जागा कमी आलेल्या आहेत असं वाटतंय. हे झालं आपल्याला मनसेबद्दल झालं, वंचित बहुजन आघाडीबद्दल झालं, इतर पक्षाबद्दल झालं आणि अपक्षाबद्दल झालं, महाविकास आघाडीबद्दल झालं, महायुतीबद्दल झालं. तर या सर्वांचा जर विचार केला तर महाविकास आघाडी फार मोठ्या फरकाने पराभव झालेला आहे. म्हणजे जर आपण विजयाचा जर फरक काढला तर महाविकास आघाडी आणि महायुतीतला विजयाचा म्हणजे विजय जे झालेत आमदार त्यांचा जर विजयाचा फरक काढला तर त्यांचा फरक असा आहे की महायुतीचा आणि महाविकास आघाडीचा असा फरक काढला तर 88,73,456 एवढ्या फरकाच्या मतानं महायुती ही विजयी झालेली आहे असं दिसतंय. आणि म्हणजे ज्या जागा त्यांच्या विजयाच्या झाल्या आहेत, म्हणजे कोणी 50,000 निवडून आला असेल, कोण 40,000 आला असेल, कोण 20,000 आला असेल, असा जो फरक असतो तो फरकाचा आकडा मी सांगितला तुम्हाला की या फरकाचा आकडा म्हणजे पार्टी किती मतानं विजय झाली, तर 88,73,456 मतानं त्यांनी विजय आत्मसात केलेला आहे. आणि महाविकास आघाडीचा जर विचार केला तर त्यांची पार्टी, तुम्हाला आश्चर्य वाटेल की ज्या 46 जागा महाविकास आघाडीच्या निवडून आलेल्या आहेत त्यांच्या विजयाचा आकडा जर पाहिला तुम्ही म्हणाल जिल्हा परिषदेची निवडणूक आहे का अजून कुठली निवडणूक आहे की एवढ्या फरकानं कोण कशी पार्टी येत असते का? तर मित्रांनो की महाविकास आघाडीच्या जे 46 जागा निवडून आलेल्या आहेत ते अतिशय म्हणजे अतिशय कुठं 200, 300, 500, 1500, 2000. आता राष्ट्रीय पक्ष असणाऱ्या काँग्रेस पार्टीचे जे अध्यक्ष आहेत महाराष्ट्र राज्यांचे नानाभाऊ पटोले किती किरकोळ मतांना आले बघा तुम्ही, किंवा रोहित पवार आहेत किती किरकोळ मतांना आलेत, 200, 250, 300 मतांना सुद्धा आलेत. या पार्टीचा जर विचार केला तर महाविकास आघाडीचे जे उमेदवार 46 निवडून आलेले आहेत त्यांच्या मतांचा जर आकडा आपण विजयाचा फरक बघितला तर फक्त 6,98,219 मताच्या फरकाने पार्टी आलेली आहे. दुर्दैव किती आहे पहा की भारतीय जनता पार्टी म्हणजे महायुती ही 88,73,456 मताच्या इतक्या फरकानं आलेली आहे आणि त्यांच्या 230 जागा आलेल्या आहेत महायुतीच्या आणि महाविकास आघाडीच्या फक्त 6,98,219 मताच्या फरकानं विजय झाले आहेत. किती म्हणजे गंभीर बाब आहे. आणि दुसरी गोष्ट, अपक्ष जी 12 निवडून आले आहेत, म्हणजे अपक्ष म्हणून 10 पक्ष इतर आणि 2 अपक्ष असे 12 जे आमदार निवडून आलेले आहेत त्यांना त्यांचं जर फरक काढला तर 2,70,351 मतांना आलेले आहेत. 10 आमदार म्हणजे 12 आमदार हे 2,70,351 इतक्याच किरकोळ मताच्या फरकाने निवडून आलेले आहेत. म्हणजे सांगायचं तात्पर्य एवढं आहे की अपक्ष, इतर छोटे पक्ष, तसेच एवढी मोठी महाविकास आघाडी यांचे जे आमदार निवडून आलेले आहेत ते अतिशय किरकोळ मतानं निवडून आले आहेत, म्हणून त्यांचा आकडा हा लहान दिसतो. एखाद्या जिल्हा परिषदेची निवडणूक आहे असंच ही यांची निवडणूक झाली, यांच्याबद्दल झालेली आहे. परंतु महायुतीचा जो विजय झालेला आहे तो विजय मात्र 88,73,456 मताच्या इतक्या फरकानं झालेला आहे. जरी त्यांच्या जास्त जागा असल्या तरीसुद्धा त्यांची मतांचा जर आता एवढं सांगायला आता आपल्याला वेळ पुरणार नाही, परंतु प्रत्येकाचा जर आकडा सांगितला तर कोण 30,000, 40,000, 50,000 इतक्या मतानं निवडून आलेत. आणि मला एक सांगायचं आहे, मी अभ्यास जे करतो ती एक मताचाही फरक पडत नाही राज्यामध्ये, हे तुम्हाला मी खात्रीनं सांगतो. कारण का मी अभ्यास करतो पण काहीतरी कुठलं आकडे सांगत नाही. एखाद्या निवडणूक आयोगाच्या अधिकाऱ्याने सांगावं अशा पद्धतीने मी अभ्यास करत असतो मित्रांनो. ही सर्वात महत्त्वाचं लक्षात घ्या की एक पॉईंट एक मत सुद्धा मी इकडे तिकडे जाऊन देत नाही. या राज्यामध्ये पोस्टल वोटिंग किती झालेलं आहे याचा सुद्धा मी अभ्यास करतो. नोटाला किती मतदान झालं आहे याचा सुद्धा मी अभ्यास करतो. आणि करेक्ट आकडेवारी जुळवल्याशिवाय मी तुमच्यासमोर येत नाही, हे महत्त्वाचं. निवडणूक आयोग जे सांगेल त्याचेच आकडेवारी मी सांगतोय तुम्हाला. आणि ते मी सगळं संपूर्ण महाराष्ट्र राज्यांची आकडेवारी तपासलेली आहे आणि ती थोडा किरकोळ दोष आहे, पण एक साधारणतः पोस्टल जी वोटिंग आहे त्याच्यामध्ये महायुतीने काहीतरी गोंधळ केलेला आहे असं माझ्या लक्षात आलेलं आहे. तेवढा जर विषय सुटला तरी राज्यातील आकडेवारी ही त्यांच्या निवडणूक आयोगाच्या ज्या साईडवर असते त्याच्याप्रमाणे बरोबर अत्यंत जुळलेले आहे असं मी तुम्हाला इथं सांगतो. परंतु महाविकास आघाडीचा जो पराभव झालेला आहे त्याच्यामागं वेगवेगळे कारणं आहेत, त्याबद्दल मी एक वेगळा व्हिडिओ आपल्यासमोर बनवलेला आहे आणि तो तुम्ही पाहिलेला बी असेल. परंतु जास्त न जास्त काही न बोलता ही निवडणूक कशा पद्धतीने पार पडलेली आहे आणि कोण जिंकायला पाहिजे होतं ही सर्व जनतेला माहीत आहे. परंतु झालेली परिस्थिती हे आपण मान्य केली पाहिजे, विजय मान्य केला पाहिजे, पराभव मान्य केला पाहिजे आणि बाकी काय न चर्चा करता झालेली परिस्थिती किंवा झालेलं मतदान कसं आहे आणि कोणत्या पक्षाला कसं मतदान झालं होतं हे मी आपल्याला सविस्तरपणे सांगितलेलं आहे. तरी सर्व जनतेला माहीत असावं ह्या गोष्टीसाठी मी हा व्हिडिओ बनवलेला आहे. तरी 2024 विधानसभेची निवडणूक पार पडलेली आहे आणि ह्या राज्यात महायुतीचं सरकार स्थापन झालेलं आहे, मंत्रिमंडळ स्थापन झालेलं आहे, प्रत्यक्षात कामकाज ही चालू झालेलं आहे. तर आता ही निवडणूक कशी झाली, कशा प्रकारे झाली आणि EVMमध्ये कशा प्रकारे घोळ झालेला आहे ही जनता चर्चा करते, परंतु आता त्याच्यामध्ये काही उपयोग नाही. आता हे सरकार बनलेलं आहे आणि ह्या राज्यामध्ये महायुतीचं सरकार स्थापन झालेलं आहे. त्याच्यामुळे आता बाकीनं काय सांगता जे राज्यामध्ये निवडणुकीचं जे काय मतदान झालं होतं ते कशा प्रकारे झालं हे आपण त्याचा स्वीकार केला पाहिजे आणि हे सर्वसामान्य जनतेला माहीत असावं म्हणून त्याबद्दल मी हा व्हिडिओ बनवलेला होता. तरी आपण ह्या माझ्या चॅनलला जर आपण सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करावे, कारण का यापुढे आपण थोडी अजून काय निवडणुकीची काय महत्त्वाची माहिती असेल ते आपण सांगणार आहे. त्यामुळं हा व्हिडिओ पाहावा, आवडल्यास लाईक करावे, शेअर करावा एवढी विनंती करतो आणि इथंच थांबतो. धन्यवाद, नमस्कार.